आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. 3 फेब्रुवारीला नगरमध्ये सकल ओबीसी भटक्या विमुक्त महाएल्गार मेळाव्यात मंत्री छगन भुजबळ यांची तोफ धडाडणार. नगरमध्ये सकल ओबीसी भटक्या विमुक्त महाएल्गार मेळाव्याची नियोजन बैठक संपन्न. सकल ओबीसी भटक्या विमुक्तांच्या न्याय हक्कासाठी लढा देण्यासाठी नगरला सकल ओबीसींचा महाएल्गार मेळाव्याचे आयोजन 3 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता क्लेरा ब्रूस हायस्कूलच्या मैदानात करण्यात आले आहे. या महाएल्गार मेळाव्यात मंत्री छगन भुजबळ, आमदार प्रकाश शेंडगे, महादेव जानकर, आमदार गोपीचंद पडळकर, TP Munde, Ansari Shaikh आदी ओबीसी नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत सकल ओबीसी भटक्या विमुक्तांचा महाएल्गार मेळावा संपन्न होणार आहे. या महाएल्गार मेळाव्याच्या तयारीसाठी नगरमध्ये सकल ओबीसी भटक्या विमुक्त आघाडीच्या नेत्यांचे नियोजन बैठक माजी आमदार पांडुरंग अभंग यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या प्रसंगी जिल्ह्यातील पारनेर, श्रीगोंदा, राहुरी, राहता, श्रीरामपूर, नेवासा, कोपरगाव, कर्जत, जामखेड, पाथर्डी, शेवगाव, संगमनेर, अकोले आदी तालुक्यातील ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार पांडुरंग अभंग म्हणाले, ओबीसींचे 27% आरक्षण अबाधित राहावे. ओबीसीच्या आरक्षण संरक्षित करण्यासाठी ओबीसी समाजाने एकत्र येऊन लढा देण्याची गरज आहे. ओबीसीचे राजकीय आरक्षण धोक्यात आले आहे. ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागू नये यासाठी नगर शहरामध्ये महानगर मेळाव्याचे आयोजन केले आहे. या मेळाव्यासाठी नगर जिल्ह्यातून 5 लाख ओबीसी बांधव उपस्थित राहतील, असे त्यांनी यावेळी सांगितले. विभागीय उपसंपादक अमोल भांबरकर, ॲक्टिव्ह मराठी न्यूज, अहमदनगर.
असतील, जानकर साहेब आहेत, दळे साहेब, हे सर्व ओबीसी मंडळी जी नेते मंडळी आहे यांनी 3 फेब्रुवारीला 4 वाजता या ठिकाणी एल्गार मेळावा घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून सर्व ओबीसीमधून या ठिकाणी चेतना मिळालेली आहे आणि म्हणून त्यांचं हिसकून घेण्याचा प्रयत्न जो झाला आरक्षणाचा, त्यांना दिलेलं 27%चं आरक्षण हे अबाधित राहावं ही सर्वांची मागणी आहे. सरकारसुद्धा ते मान्य करत आहे, परंतु तरीसुद्धा आंदोलनं वगैरे चालू आहेत आणि म्हणून OBC कोट्याचं आरक्षण कमी होऊ नये ही आमची सगळ्यांची भावना आहे. आणि जे काही OBCवर वेगवेगळ्या प्रकारचे काही अन्याय होतात, अत्याचार होतात, ते सगळे थांबले पाहिजे आणि त्यामधून यांना सगळ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. राजकीय दृष्टीनं सुद्धा OBCचं आरक्षण कमी झालेलं आहे. कमी झालेलं म्हणण्यापेक्षा OBC विरुद्ध जर कुणबी सर्टिफिकेटवाला उभा राहिला तर OBC मनुष्य निवडून येऊ शकत नाही, अशी परिस्थिती या संबंध महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. त्यामध्ये सुद्धा दुरुस्ती होणं गरजेचं आहे आणि म्हणून आजच्या या मेळाव्यासाठी एक तालुक्यातले प्रमुख मंडळी, सर्व सेलचे प्रमुख अधिकारी, सर्व संघटनेचे प्रमुख अधिकारी, वेगवेगळ्या जमातीचे प्रमुख संघटक आज या मेळाव्याला सगळ्या समाजाची माणसं या ठिकाणी उपस्थित होती, हजर होती. आणि त्या दृष्टिकोनातून तो 3 फेब्रुवारीचा जो मेळावा आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं सुव्यवस्थित शांततेच्या मार्गाने या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.